हर एक साड़ी में कलर मिल जाएगा.
हाँ हाँ, अट्ठाईस.
कम हो जाएगा.
अच्छा, कम करते हैं ना?
कम हो जाएगा. शादी का कस्टमर रहते हैं.
नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी धनू. तर आज आपण आलो आहोत भुलेश्वर मार्केटमध्ये. तर ही आहे पांजरपोळ, मुंबई पांजरपोळ. तर आज आपण जाणार आहोत सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन बघायला. तर चला, हे बघा फ्रेंड्स, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशा डिझायनर साड्या इथे आहेत. तर तुम्हाला लग्नाचा बस्ता बांधायचा असेल किंवा कुणाला साडी गिफ्ट करायची असेल, तुमच्या डेरी वेअर डेली वेअरसाठी, पार्टी वेअरसाठी साड्या हव्या असतील तर नक्की एकदा या दुकानात या. खूप सुंदर अशा साड्या इथे अवेलेबल आहेत. खूप छान वर्क केलेल्या सुंदर सुंदर साड्या बघू शकता तुम्ही, किती सुंदर वाटत आहे बघा ही साडी. त्यानंतर वेगवेगळे कलर, सुंदर साड्या तर आहेतच, त्यांचे कलरही खूप सुंदर आहेत आणि त्याच्यावर मस्त असं काम केलेलं आहे सुंदर. त्यानंतर पैठणी म्हणा किंवा डिझायनर साडी, सर्व साड्या इथे उपलब्ध आहेत. हे बघा, साध्यापासून मस्त असं काम वर्क केलेल्या साड्याही इथे अवेलेबल आहेत. बघू शकता तुम्ही किती हेवी साड्या आहेत इथे. तर फ्रेंड्स, नक्की या दुकानात एकदा या, तुम्हाला खूप छान वाटेल आणि खरंच तुम्ही खूप खुश व्हाल. हे बघा, साध्या सिंपल साड्याही आहेत डेली वेअरसाठी. त्यानंतर इथे पार्टी वेअरसाठीही साड्या अवेलेबल आहेत. किती सुंदर वर्क केलेले आहेत बघा. बघू शकता, हे पार्टीवेअर साड्या आहेत. त्यानंतर काठपदरी साड्या आहेत, साध्या साड्या आहेत. प्रत्येक व्हरायटी इथे आहे, एकाच दुकानात तुम्हाला मिळणार आहे. तर मी यांचा ॲड्रेस, या दुकानाचा ॲड्रेस मी मेन्शन केला आहे, तर नक्की तुम्ही इथे या. तर इथे घागरा चोलीही तुम्हाला मिळेल. हे बघा, किती सुंदर सुंदर वर्क केला आहे साडीवर. अगदी मनमोहक अशा साड्या आहेत इथे. वर्क बघा किती सुंदर आहे.
तर फ्रेंड्स, इथे मी ॲड्रेस देत आहे, तर या ॲड्रेसवर तुम्ही नक्की भेट द्या एकदा. पांजरपोळ येथे आहे हे. हे बघा पार्टीवेअर सुंदर अशा साड्या. तर नक्की फ्रेंड्स या, तुम्हाला कशा वाटल्या साड्या नक्की सांगा कमेंट्समध्ये. त्यानंतर अजूनही इथे दुकानं आहेत बघा. तिथे असे घागरा चोली, लेहंगे लहान मुलांसाठी उपलब्ध आहेत, मोठ्यांसाठीही उपलब्ध आहे. खूप रिझनेबल दरात आहेत इथे बघा. बघू शकता किती सुंदर सुंदर वर्क केलेलं सुंदर असे हे लेहंगे आहेत. थाउजंड रुपीजपासून सुरू होतात हे, हजार रुपयापासून. हा बाराशेला आहे, हा दोन हजारला आहे ग्रे कलरचा. बघा किती सुंदर वर्क केला आहे. हा बाराशेचा आहे बघा. त्यानंतर इथे सुंदर अशा साड्या आहेत बघा. कोणाला गिफ्ट करायच्या असतील साड्या वगैरे तर पण आहेत. त्यानंतर पांजरपोळमध्ये एंट्री केल्या केल्या हे बघा ही अशी दुकानं आहेत. तिथे असे सेल लागले आहेत साडेतीनशे रुपयाचे, दोनशे पंच्याहत्तर, तीनशे पन्नास रुपये असे वेगवेगळ्या दरात इथे स्वस्तात मस्त अशा साड्या आहेत बघा. हे तीनशे पंधराला सर्व साड्यांचे रेट इथे लिहिले आहेत बघा. खूप सुंदर सुंदर साड्या इथे आहेत. तर कशा वाटल्या साड्या नक्की सांगा. तुम्हाला या साड्या आवडल्या असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. तर लग्नसराई जवळच येत आहे, त्यामुळे नक्की इथे या तुम्ही. खूप सुंदर साड्या तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर इथे बघा लेहंगे सुंदर सुंदर.
काठपदरी साड्या. त्यानंतर फ्रेंड्स, पांजरपोळ येथे बाहेरच हे दुकान आहे चुनरीचं. तर हे चुनरी इथे उपलब्ध आहेत आपल्याला आपल्याला देवपूजेच्या ठिकाणी ही सर्व चुनरी वगैरे देवस्थानी आपल्याला खूप उपयोगी पडते. तर हे स्वस्त दरात आहे, वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे. दहा रुपयापासून ते शंभर, दोनशे, पाचशे रुपयापर्यंत इथे वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर डिझाईनमध्ये चुनरी उपलब्ध आहे. त्यानंतर इथे ब्लाऊज बघा, ब्लाऊज
चाळीसवाले पस्तीस पडणार.
हे कितीला?
पस्तीस रुपये,
पस्तीस रुपये. आणि हे पंचवीस रुपयाला पडणार ना एक?
पंचवीस आणि हे तीस रुपये.
अच्छा, तीस रुपये.
फोटो काढताय?
हो.
त्याच्यातून हेवीमध्ये पाहिजे तर ते पण भेटतील तुम्हाला.
अच्छा.
हे पन्नासवाले चाळीस रुपये होलसेल.
अच्छा.
हे पण पस्तीस पस्तीस पस्तीस, तीस पंचवीस.
हां हां. अच्छा.
माझी आई पण पहिल्यापासून हेच वापरते. पण आता हा.
तर फ्रेंड्स, इथे सुंदर सुंदर असे ब्लाऊज पीस अगदी होलसेलमध्ये तुम्हाला भेटतील. त्यानंतर पेटीकोटही मिळतील. तर पांजरपोळच्या गल्लीत एंट्री करता करताच हे दुकान आहे. त्यानंतर आत गेल्या गेल्या हे बघा, पूजेचं सामान सगळं इथे अवेलेबल आहे. धूपबत्ती, दिवाबत्ती, त्यानंतर इथे कंठ्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, सुंदर सुंदर वेगवेगळ्या डिझाईनच्या. तर खूप काही आहे इथे, नक्की तुम्ही या. हे बघा, देवपूजेचं सर्व सामान इथे अवेलेबल आहे. त्यानंतर फ्रेंड्स, हे बाहेर आहे. आपण बाहेर आल्यानंतर इथे बघा, हे दुकानं आहेत अशी. ते सहाशे रुपयाला सुंदर सुंदर डिझायनर ड्रेस आहेत बघा, थ्री पीसमध्ये अवेलेबल आहे तिथे. हे बघा किती सुंदर आहे डिझाईन, कलर अगदी छान. हा दुपट्टा आणि हा पायजमा, तर ह्याला बघा किती सुंदर अशी डिझाईन आहे.
बघू शकता मस्त न्यू व्हरायटी, खूप छान वाटतं हे. तर हे सहाशे रुपयाला आहे बघा, कोणतंही घ्या सहाशे रुपयाला, खूप सुंदर आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.